Surjagad प्रकल्पावरून येणाऱ्या जड वाहतुकीमुळे गोंडपिपरी शहरात अनेक अपघात झालेले आहेत. त्याचबरोबर ज्या ओव्हरलोड गाड्या त्या प्रकल्पातनं येत आहेत, त्याच्यामुळे या पूर्ण स्थानिक परिसरामध्ये प्रदूषण वाढलेलं असून रस्त्यालगतच्या जेवढ्या शेत्या आहेत त्या सर्व शेतींचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीची ही मागणी आहे की या प्रकल्पामुळे होणाऱ्या प्रदूषणामुळे इथल्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे त्यांना नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. त्याचबरोबर हा एवढा मोठा प्रकल्प असून इथल्या स्थानिक युवकांना आजपर्यंत कुठलाच रोजगार दिला गेलेला नाही. आम्ही याचा जाहीर निषेध करतो आणि अशी मागणी करतो की गोंडपिपरीतल्या व chandrapur च्या स्थानिक बेरोजगारांना या प्रकल्पामध्ये नोकऱ्या देण्यात यावी. त्याचबरोबर सतत होणाऱ्या जड वाहतुकीमुळे अनेक अपघात होत आहेत. त्याच्यामुळे आमची अशी मागणी आहे शासन व प्रशासनाला की इथे ठिकठिकाणी कॅमेरे बसवण्यात यावे, सोबतच वेग नियंत्रकसुद्धा बसवण्यात यावे. आणि महत्त्वपूर्ण असं आहे की या सर्व वाहन चालकांचं मद्यपान केलेलं आहे की नाही याची चाचणी 2 चेकपॉईंट्सवरती प्रवेश करताना आणि गोंडपिपरीच्या बाहेर जाताना या दोन्ही ठिकाणी यांची चाचणी झाली पाहिजे. या रास्त मागण्या घेऊन आज vanchit bahujan aghadi गोंडपिपरी तालुक्याच्या वतीने आम्ही इथे चक्काजाम आंदोलन केलेलं आहे.